नमस्कार मित्रांनो, अगदी एका मिनिटात स्विंग ट्रेडिंगसाठी स्टॉक कसा शोधायचा हे मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. व्हिडिओ प्रोसेस अगदी मोफत आहे आणि वेबसाईट सुद्धा अगदी मोफत आहे आणि ऑथेंटिकेट आहे. यासाठी तुमच्याकडे पाहिजे एक डीमॅट अकाउंट आणि एक मोबाईल आणि इंटरनेट कनेक्शन. या तिघांमध्येच तुम्हाला हा स्विंग ट्रेडिंगचा स्टॉक कशा प्रकारे शोधता येईल हे मी तुम्हाला सांगणार आहे. मेथड याच्या मागे काय आहे आणि कशी वापरायची हे सुद्धा सांगणार आहे. सोबतच घ्यायचा कसा आहे आणि विकायचा कधी आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु व्हिडिओ पूर्ण बघायचा आणि सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करायचा. लगेचच सबस्क्राईबच्या बटनवर क्लिक करा आणि आपल्या एका मित्रासोबत शेअर करा ज्याला इंट्राडे ट्रेडिंगसाठी अजिबातच वेळ नसतो आणि ज्याला swing trading करावीशी वाटते. तर सर्वप्रथम आपण जाऊया NSEच्या वेबसाईटवर. या ठिकाणी मी गुगलवर आलेलो आहे आणि गुगलवर टाईप करतो NSE India. NSE India आलं. NSE इंडियावर क्लिक केल्यानंतर माझ्यासमोर अशी एक वेबसाईट ओपन होते ज्याचं नाव आहे NSE India. Okay, मी त्या ठिकाणी क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर वेबसाईट ओपन झालेली आहे. इथे एक पॉपअप नोटिफिकेशन आलेलं आहे, त्याला सगळ्याला क्लोज करायचं आणि तुम्हाला या ठिकाणी पट्टी दिसते ना, त्या ठिकाणी शेअर पळताय, अशा पट्टीच्या वरच्या साईडला मार्केट डाटा म्हणून लिहिलेलं आहे. या मार्केट डाटावर मी क्लिक केल्यानंतर 6व्या नंबरला मोस्ट ॲक्टिव्ह इक्विटी, स्क्रीनमध्ये मोस्ट दिसत नसेल पण ॲक्टिव्ह इक्विटीवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ॲक्टिव्ह इक्विटीवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर काही स्टॉकची लिस्ट ओपन राहणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता Axis, ICICI, Tata Invest, BS, परंतु सगळेच स्टॉक आपल्याला घ्यायचे नाहीये, याच्यातून आपल्याला निवडक स्टॉक घ्यायचे आहे. तर ही पहिली कंडिशन, स्टॉक कुठे शोधायचा ही आपल्याला समजली असेल तर येस म्हणून क्लिक खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा किंवा I got stock म्हणून कमेंट करा. ओके, आता या ठिकाणी मी काय बघतोय की 3 शेअर्स बघतो, पहिले 3 ते 4 बघतो. आता मी याच्यावर क्लिक केलं, ओके, इथे मला शेअर सापडला, परंतु हा घ्यायचा की नाही कधी समजेल, तर मी याच्यावर क्लिक करून याला ओपन इन न्यू टॅबमध्ये करतोय. या ठिकाणी बघा ॲक्सिस बँकचा नवीन टॅब ओपन झालेला आहे, तो सुद्धा NSEच्या वेबसाईटवर. आणि या ठिकाणी थोडंसं खाली स्क्रोल केल्यानंतर मला ट्रेड इन्फॉर्मेशन मिळते, कधीची, आजच्या दिवसाची, म्हणजे 6 ऑक्टोबर 2025ची ट्रेड इन्फॉर्मेशन मिळते, ज्यामध्ये मला डिलिव्हरेबल क्वांटिटीज या ठिकाणी बघू शकता, पर्सेंटेज ऑफ डिलिव्हरेबल हे जे दिसतंय ते आहे एकूण 73.74. ओके, 73.74 हे जे टक्के आहे, हे टक्के कुठल्याही शेअरचे 60 ते 65 टक्क्याच्या वरती असेल तर हा शेअर तुमच्यासाठी स्विंग ट्रेडिंगला अतिशय योग्य आणि उत्तम असतो. जर तुम्ही म्हणताय हा उत्तम आहे तर मग बाकीचे का उत्तम नाही, कारण की बाकीचे सुद्धा त्याच लिस्टमध्ये आहे. तर चला आपण ICICI बँकला ओपन करूया. ICICI बँकला ओपन झाल्यानंतर या ठिकाणी आपण बघू शकतो याची जी ट्रेड इन्फॉर्मेशन आहे, ट्रेड इन्फॉर्मेशनमध्ये हां पर्सेंटेज ऑफ डिलिव्हरेबल्स हे 63च्या आसपास म्हणजे योग्य आहे.
बरोबर. त्याच्यानंतर तिसरा बघूया आपण. तिसरा कुठला आहे? टाटा इन्व्हेस्ट. ओपन करतोय मी या ठिकाणी Tata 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 investment corporation. Okay, Tata investment कॉर्पोरेशनमध्ये तुम्हाला काय दिसतंय की पर्सेंटेज ऑफ डिलिव्हरेबल्स 10.34. हा शेअर तुम्हाला घेता येणार नाही किंवा असा कुठलाही शेअर ज्याचे 60%पेक्षा कमी आहे तो शेअर तुम्ही घेऊ नका. आता तुम्हाला आत्तापर्यंत मी सांगितलंय की शेअर कसा बघायचा आणि कुठला शेअर घ्यायचा हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, बरोबर. आता दोन टेस्ट झाल्या याच्या, तिसरी टेस्टसाठी काय करायचं, आपल्याकडे पाहिजे अपस्टॉकचं डीमॅट अकाउंट. अपस्टॉकच्या डीमॅट अकाउंटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अतिशय चांगलं अकाउंट आहे आणि मोफत आहे. तुम्ही लगेचच त्या लिंकवर जाऊन तुमचं डीमॅट अकाउंट मोफत ओपन करा. ओके, आता या ठिकाणी मी काय Axis bank, okay, Axis bank म्हणून मी टाईप केलेलं आहे आणि ॲक्सिस बँक ओपन झालेले इक्विटीमध्ये. या ठिकाणी तुम्ही बघू शकता डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला मोठी कॅन्डल दिसते आणि किंमत दिसते 12 1212, म्हणजे 12 12 1212 क्लोजिंग किंमत आहे. आता जर उद्या म्हणजे 7 तारखेला तुम्हाला जर हा शेअर घ्यायचा असेल तर हा शेअर 1212च्या आसपास जर ओपन होत असेल तर अशा वेळेस तुम्ही याला बिनधास्त खरेदी करा. गॅप अप तर हा काय ओपन होणार नाही आणि जवळपास याचं टार्गेट जे आहे आठवड्याभराच्या आत हा तुम्हाला 1250च्या आसपास मिळणार आहे. जर असा स्टॉक तुम्ही घेत असाल तर स्विंग ट्रेडिंगमध्ये हा तुम्हाला 3 ते 5%, 7% आरामात नफा देऊ शकतो. आता ही तुमची काय झाली बाईंग कंडिशन, म्हणजे एक एक काय सांगितलं तुम्हाला की बाय कधी करायचंय की जेव्हा कॅन्डल हिरवी असेल. लक्षात घ्या, कॅन्डल शेवटची ग्रीन असेल आणि हा जो शेअर आहे उद्या ओपन होताना त्याच्या प्राइसच्या जवळपासच ओपन होईल. म्हणजे आता 1212 आहे ना, 1210, 1214च्या आसपास ओपन झाला तर त्यावेळेस तुम्ही त्याला बाय करायचं आहे, विकत घ्यायचं आहे. बरं, आता शेअर कसा शोधायचा, काय बघायचं आणि विकत कधी घ्यायचा हे पण समजलं. आता शेअर तो विकायचा कधी, आता शेअर विकायचा कधी, आता काय करायचं, पुन्हा आपल्याला आपली तीच ट्रिक अप्लाय करायची. आपल्याला पुन्हा मोस्ट ॲक्टिव्ह इक्विटीवर जायचंय आणि ॲक्सिस बँकला चेक करायचंय. ज्या वेळेस ॲक्सिस बँकचा पर्सेंटेज ऑफ डिलिव्हरेबल हा 60पेक्षा कमी होईल किंवा 60च्या आसपास असेल त्यावेळेस आपल्याला हा शेअर विकायचा आहे. ही झाली दुसरी कंडिशन.
जर टार्गेट आपलं अचीव झालंय 3 ते 5%, 7% तर शेअर बिंदास विका. आणि जर हिट पर्सेंटेज ऑफ डिलिव्हरेबल्स कमी होत असेल तरीसुद्धा तुम्ही स्टॉक विकू शकता. आणि हे तुम्हाला सर्वप्रथम चेक करायचं आहे तुमच्या इतरही स्टॉकवर. तुम्हाला आज हा व्हिडिओ समजला, तुम्ही आज रात्री हा जर व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला मोबाईलद्वारे सर्वप्रथम या गोष्टी चेक करा. त्याच्यानंतर उद्यासाठी कुठला स्टॉक योग्य आहे तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मित्रांनो, अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला जर शेअर मार्केटचे काही पुस्तकं किंवा कोर्सेस पाहिजे असेल किंवा मोफत डीमॅट अकाउंट ओपन करायचं असेल किंवा माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचं असेल व्हॉट्सअपवर तर व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे. धन्यवाद.